एक जुलैपासून पुन्हा एकदा शाळा सुरू झालेल्या आहेत आणि नारायणगाव येथील गुरुवर्य रापा सबनीस विद्यामंदिर ह्या शाळेचा खूप मोठा परिसर आहे, अनेक शाखा आहेत. मात्र या शाळा चालू झाल्यानंतर अनेक अल्पवयीन मुले अनेक अल्पवयीन मुले या ठिकाणी शाळेवर येताना दिसतात. असे टेबल शीट देखील आपण आता पाहत आहे, टेबल शीट मुलं जातात ते आणि अ, अतिशय वेगवान अशी ही मुलं जातात. हे अक्षरशः बारा पंधरा वर्षाची मुलं आहेत. मात्र अशा अ, विद्यार्थ्यांना किंवा लहान मुलांना अ, जे पालक गाड्या देतात त्यांच्यावर देखील आता पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे आणि या कारवाईनुसार नारायणगाव पोलीस स्टेशनचे A P I Mahadev Shelar यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Jagdish Appa Patil, Vinayak Dadas Patil, त्याचबरोबर सोमशेखर शेटे, मंगेश लोखंडे, मासाळकर अ, आदींच्या स्टाफने आज अ, या रस्त्यावरती अ, सबनीस विद्यामंदिराच्या र- तिन्ही रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात कारवाई करून तीस वाहनं जप्त केलेली आहेत. त्याचबरोबर शेहेचाळीस हजार रुपयांचा दंड देखील या अ, वाहनांवरती लावण्यात आलेला आहे. म- त्याचबरोबर A P I Mahadev Shelar यांनी अ, पालकांना आवाहन केलेले आहे की असं मुलांच्या हातामध्ये तुम्ही गाड्या देऊ नका. ही मुलं फक्त शाळेत जाण्यासाठी त्या गाड्यांचा वापर करत नाही, तर रस्त्यावरून ते भरधाव चालवतात. त्यामुळे इतर देखील त्यामुळे इतर देखील वाहन चालकांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्याचबरोबर मुलींची छेड काढण्यासारखे सारखे देखील प्रकार घडतात आणि या मुलांवरती आता जे कलमं लावलेली आहेत ती रोड रोमिओची, म्हणजे जे रोमिओ अगेन्स्टची कलमं आहेत, अ, मुलींची छेडछाड करणे वगैरे अशा प्रकारची कलमं लागलेली आहेत. जे ही कलमं लागल्यानंतर उद्या या मुलांच्या कारकिर्दीवर, त्यांच्या करिअर करिअरवरती देखील परिणाम होऊ शकतो, असे देखील आवाहन अ, महादेव शेलार यांनी केलेलं आहे. आणि येथून पुढे पालकांनी देखील काळजी घ्यावी अशी विनंती देखील आम्ही अ, शिवजन्मभूमी न्यूजच्या वतीने करत आहोत.